नमस्कार मित्रांनो. मित्रो, मीना मॅडम, वय 25, सुंदर व स्ट्रॉंग, 5.5 फूट उंचीची, सरकारी नोकरी होती मस्त. पण अजून त्यांनी लग्न केलं नव्हतं. रोज सकाळी 6 वाजता ते रनिंगला जायचे. रनिंग म्हणजे जॉगिंग. 5 वाजता उठायची, पूर्ण तयारी वगैरे करायची, मस्त जॉगिंगची पॅन्ट घालायची, टी शर्ट घालायचा आणि ते मस्त रनिंगला निघायचे. हिवाळ्याचे दिवस होते, डिसेंबर महिना. नेहमीप्रमाणे मीना मॅडम सकाळी उठल्यात, तयारी वगैरे सर्व केली, पायात बूट घातलेत, जॉगिंगची पॅन्ट घातली, टी शर्ट घातला, नेहमीप्रमाणे रनिंगला निघालेत. आता रनिंगला निघाल्यानंतर ते रस्त्यावरून चालत आहेत, गावाच्या बाहेर आलेत. गावाच्या बाहेर आल्यावरती शांत रस्ता, पूर्ण असं शेताकडे जंगलाकडे जायचा रस्ता, पूर्ण दाट जंगल होतं पुढे. बस त्या रस्त्याने ते नेहमीप्रमाणे चालायला लागले. ते रोजचं त्यांचं नियम होतं 3-4 किलोमीटर रनिंग करत पळायचं आणि थोडंसं थांबायचं तिथं 15 मिनटं, मैत्रिणी वगैरे भेटल्या का गप्पा वगैरे मारायच्या आणि परत यायच्या. आता रस्त्यावरती बरेच लोक, लहान मुलं, बाया, काही वयस्कर माणसं असं मस्त फिरायला गेलेले असायचे. कोणी सावकाश फिरायला निघायचे, फिरत फिरत बरंच अंतर जायचे, वापस यायचे. काही जॉगिंग करायचे सकाळच्या वेळेला. तसं मीना मॅडमांना सवय होती की मस्त जॉगिंग करायचं, पळत पळत जायचं, बरंच अंतर गेलं का विश्रांती घ्यायची, मैत्रिणी वगैरे भेटायचेच आणि यायचं. नेहमीप्रमाणे आज पण ते तसेच रनिंग करत होत्या. आता रस्त्यावरती असं होतं की बऱ्याच ठिकाणी असे लाकडी बाक होते, चांगले 7-8 बाक होते 3-4 किलोमीटर अंतरापर्यंत, आणि काही असे ओटे केलेले होते, काही झाडं होते, झाडांभोवतीसुद्धा असे ओटे होते. मस्तपैकी लोकं सकाळी फिरत जाताना थोडेसे थकले का त्या ओट्यांवर बसायचे, बाकावर बसायचे आणि थोडा वेळ बसले का यायचे. आता ही मीना मॅडम मस्त रनिंग करत जात आहेत. आता गाव ओलांडल्यानंतरच ते, तोपर्यंत ते चालत चालत यायचे आणि गाव संपलं, आता जंगलाचा रस्ता लागला का मस्त ते रनिंगला सुरुवात करायची. रनिंगला ती सुरुवात त्यांनी केली आणि अचानक त्यांच्या लक्ष गेलं, एका बाकावरती एक वयस्कर मनुष्य होता, 40-45 वर्षाची असेल, निळी पॅन्ट घातलेली, लाल टी शर्ट होता त्याच्यापैकी आणि डोक्यावर मात्र हॅट घातलेली होती, टोपी, चष्मा होता तो मस्त घातलेला होता आणि तो एकसारखं मॅडमांकडे बघत होता. आता मॅडमांना सहज होते, मॅडमांना माहिती आहे की आपण तरुण आहे, सुंदर आहे आणि आपण रनिंगला गेलं की सर्वच आपल्याकडे बघतात. पण ती दुरून तिचं लक्ष गेलं की हा एकसारखा रोखून बघतोय आपल्याजवळ, कमाल आहे, आपल्याकडे असं रोखून का बघतोय मनुष्य, बघतात लोक एकसारखं रोखून बघतोय. रनिंग करत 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 त्याच्यापर्यंत पोचली, तो बाकावर बसला, ते त्याने नजर मात्र खाली केली नाही, एकसारखं याच्याकडे बघतोय. मीना मॅडमांनी सहज त्याच्याकडे बघितलं, चेहरा वगैरे एकदम व्यवस्थित होता तो, अगदी शांत मनुष्य वाटत होता. शांत मनुष्य एकदम असं एकसारखं का बघतो आपल्याकडे? आपण त्याला ओळखत नाही, पण लोक असे बघतात, पण एकसारखं आपल्याकडे पाहत नाही. त्याच्याकडे पाहत पाहत मॅडम रनिंग करत करत पुढे निघून गेल्यात. मला वाटलं कमाल आहे, हा मनुष्य एकसारखं आपल्याकडे पाहत होता. बरेच लोक बघतात का आपल्याकडे बघणार आहेत, आपण बघण्यासारखेच आहेत, जाऊ द्या. थोडेसे पुढे गेले. पुढे एका ठिकाणी बाग होता. त्या बाकावरती एकदम ती दचकली, अरे त्याच्यासारखं कोणतरी दिसतोय. आता रस्त्यावरती म्हणजे उजेड पडायला सुरुवात होऊन गेली होती सकाळची, एवढं 6, 6:15 झाले असतील, 6:15 6:30, आणि उजेड पडायला लागलं होतं. बघितलं तर अरे जवळ आली, अरे तोच तोच मनुष्य, आपण तर पडत पडत येतोय आणि हा एकदम पुढे जाऊन इथे येऊन कसं का बसला. बस हाताची मस्त घडी घातलेली, तो त्या बाकावर बसलेला आणि मॅडमांकडे बघतोय. मॅडम एकदम घाबरल्या, अरे काय आश्चर्य. आपल्याला असं भास झाला की बा तो पुन्हा दिसला नाही, आता दिसतोय तो, पहिल्यांदा काही दिसला नसेल झाला. बस त्या माणसाने एक सारखी नजर मॅडमांकडे लावली. मॅडम त्याच्याकडून परत पुढे निघून गेला. पुढे काही लोक बसलेले होते, कोणी रनिंगला जात होते, कोणी रिटर्न येत होते. जे लवकर गेले ते रिटर्न येत होते आणि काही काही पायी फिरणारे पण होते. एक एक दोन दोन लोक असे रस्त्यावर भेटत होते. काही बाकांवर लोक बसले होते विश्रांती घेत, काही बाया बसलेल्या होत्या. त्यांच्याकडे पाहत पाहत मॅडम रनिंग करताय. दुसरे काही मुलं होते ते रनिंग करत मॅडमांपेक्षा फास्ट पुढे निघून गेलेत. मॅडम आता एकट्याच करताय. रनिंग करताना त्यांना पाहिलं आज कोणी मैत्रिणी वगैरे दिसत नाही का, आपण लवकर आलो. पण छे, कसं लवकर, थोडंसं उजेड पडल्यावरच आपण येतो आणि उजेड तर पडून गेलेला आहे. 3-4 किलोमीटर अंतर गेलं का एका ठिकाणी मस्त एक झाड होतं, तिथं मोठा असं ओटा होता, त्या ओट्यावरती बसायचं आणि तिथून मॅडम परत यायचं. इतका लांब तर कोणी जायचे नाही, पण मॅडमांना सवय होती की जायचंच म्हणजे तिथपर्यंत पोचायचंच. 3-1 किलोमीटर अंतर होतं ते. पुढे जंगलचा रस्ता, संपूर्ण जंगल आणि पुढे घनदाट जंगल लागत होता. पण मॅडम घाबरायचे नाही. पण आज त्यांना वाटलं की अरे रस्त्यावर कोणी कसं नाही, आपण एकटंच कसं काय. तेवढा अचानक त्यांना परत दिसलं पुन्हा तोच मनुष्य. एक मस्त झाडाचा ओटा केला त्या झाडाच्या भोवती आणि त्या ओट्यावर तो बसला होता तसाच हाताची घडी केलेला. आता मॅडमांना धडकी भरली, अरे हा कोण आहे, एकसारखा आपल्याकडे बघतोय. मॅडमांनी चाल हळू केली थोडंसं, चला आपण चालत चालत जाऊन त्याला विचारू, कोण आहे रे तू, काय बघतोय एकसारखं माझ्याकडे. अरे पण कसं विचारायचं, कमाल आहे, हा दुसरा तर नसेल. मॅडम जवळ आल्यात, बघतात तोच होता. मॅडमांना एकदम शंका आली, अरे दोनदा दिसला, तिसऱ्यांदा दिसला एकसारखा, हा पुन्हा पुन्हा पुढे येऊन बसलेला असतो, काहीतरी काय गडबड अशी नाही, असं कसं होतं की आपल्याला भास होतोय. मॅडमांनी परत रनिंगला सुरुवात केली. बस त्याच्यावरून रनिंग करत करत पुढे निघून गेले. पुढे निघाल्यावरती मग जोरात फास्ट पळायला आले. पुढे आले एका ठिकाणी परत तो उभा होता. अरे बापरे, हां जाऊ द्या जे असेल ते, आपल्याला असे काय भास होता, तोच कसं का पुढे दिसतो ना, आपण रस्त्यावरतून पडतोय, आपण एकटे जे आजूबाजूला रस्ता झाडं आहेत, जंगल आहे आणि तो आपल्यापेक्षा पुढे पळत पळत जाताना दिसत नाही आणि अचानक तो पुढे येतो कसा. मॅडमना असा विचार केला की बाप घाबरायचे नाही, सीधं निघूनच जायचं पुढे, आपल्याला नेहमीप्रमाणे पुढे जाऊ तिथून वापस यायचं. असेल कोणी पडताय मॅडम, मॅडम पडताय, मस्त जॉगिंग करताय, घामेघूम झालेल्या होत्या. किती थंडी असू द्या, एकदा रनिंगला सुरुवात केली का थंडी गायब होऊन जाते, घाम यायला लागतो. पण मॅडमांना आता जास्तच घाम यायला लागला आणि भीती वाटायला लागली. कोण असेल हा? मॅडम पडता पडता विचार करताय, अरे असं कसं शक्य आहे, हा माणूस एका वेळेला 4 वेळेस कसा दिसला? बस जाऊ द्या ते की नाही, आपण रनिंगच्या याच्यामध्ये आपण खूप थकलो ना, आपल्याला अशी भास होत आहे. बस पुढे पळायला लागल्या आणि पुढे पडता पडता घनदाट जंगल लागलं, पडता येते आणि एकदम भानावर आल्यात. तर नाही नाही पुढे तर कोणीच नाही, आज रनिंगला कोणी येत दिसत, एखादं मुलं मुली दिसतात आणि असं तर कोणी नाही, नाही आता आपण वापस फिरू. त्या थांबल्यात, आजूबाजूला पाहिला सुमसाम, सर्वीकडे घनदाट जंगल. खरंच आपण नेहमी इतका लांब येतो यायला नको, काहीतरी गडबड आहे. आणि मग मॅडम धापा टाकत होत्या, जोरजोरात श्वासोश्वास होत होते आणि मागे वळल्या. वळता बरोबर एकदम दचकल्या. तो समोरच उभा होता, फक्त 50-60 फुटावरती, मस्त हाताची घडी केलेली, एक सारखा मॅडमकडे बघतोय, लाल टी शर्ट, निळी जीन्सची पॅन्ट. मॅडम एकदम विचार करायला लागले की मनुष्य तर चांगला दिसतो, सभ्य वाटतोय, चेहऱ्यावर असं गुंड मवाली वाटत नाही. मग मॅडमांना वाटलं काहीतरी बोलायचं. मॅडम त्याच्याकडे एकदम रोखून पाहायला लागल्या, ते एकदम त्याच्या डोळ्यात पाहायला लागल्यात. त्यांनी चष्मा घातलेला होता, त्याने चष्मा काढला, हातात ठेवला, त्याने फक्त स्मित हास्य केलं आणि मॅडम एकदम भारावून गेल्या. मॅडमला काहीच समजलं नाही काय करायचं. आणि त्याने लगेच मॅडमांना असं जवळ येण्याची खूण केली. मॅडमला कोण आहे जवळ बोलवतोय, 50-60 फुटावरती उभा आहे. मॅडम असं थोडंसं पुढे आल्या, तेवढ्यात त्यांनी रस्ता सोडून जंगलाच्या दिशेने पाऊल वाटेने तो जाऊ लागला. मॅडम बी त्याच्या मागे मागे चालते, का मी का बोलवलं याने आपल्याला? मॅडम खूप थकलेल्या आहेत, घामाघूम झालेल्या, थरथर कापताय. तरी मॅडम, आता मॅडमची तब्येत, रोज रनिंग करायचं, मस्त व्यायाम वगैरे, रनिंगची सवय रोजची, मॅडम एकदम स्ट्रॉंग होत्या. पण बऱ्याच अंतर पळत आल्यामुळे ते थकलेले होत्या. मॅडम त्याच्या मागे मंत्रमुग्ध म्हणून त्याच्या मागे मागे चालताय. यांनी आपल्याला खून केली ना, आपण कुशाला याच्या मागे चालतोय. मॅडम विचार करू लागले की आपण याच्या मागे काय जातोय, पण मॅडमांना भानच होत राहिलं नाही. लक्ष विचार डोक्यात येत होता की असं का आपण अनोळखी माणसाच्या मागे काय जातोय आणि घनदाट जंगलात. तो थांबला, मॅडमही थांबल्यात. वळला, मॅडमांकडे बघितलं, मस्तपैकी हसला आणि पुन्हा त्याने खून केली हाताने मागे येण्याची. बस तो जातोय, मॅडम बी त्याच्या मागे जातात. मॅडम रे कोण आहे अनोळखी आणि आपण याच्या मागे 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 जातोय. पण मॅडमना समजत होतं, पण म्हणताना समजत होतं पण उमजत नव्हतं. मॅडमांना भानच नव्हतं, काही उमजायचंच नाही, बस त्याच्या मागे चालताय. आणि तो एक शब्दही बोलत नव्हता. बस दोघांचं अंतर 15-20 फुटाचं. त्याच्या मागे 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 मॅडम मस्त ऐटबाज चालतात. मॅडम एकदम मस्त त्याच्या मागे मागे चालतायत. मॅडमच्या पायात बूट होते आणि जॉगिंगची पॅन्ट होती, टी शर्ट होता. बस त्याच्या मागे झाला. तो जीनची पॅन्ट आणि लाल टी शर्टवाला मनुष्य पुढे जातोय. सभ्य वाटत होता, पण असा काय घनदाट जंगलात आपल्या काय घेऊन आला? बस त्याच्या मागे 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 जायला मॅडम जाऊ लागल्यात. तो पुढे गेला आणि पुढे गेल्यानंतर थांबला आणि त्याने फक्त हाताने इशारा केला समोर दाट झाडीकडे. मॅडमांनी एकदम पाहिलं, काय दाखवतोय आता झाडीत? मॅडम पुढे गेल्यात न घाबरता. मॅडम भित्र्या नव्हत्याच, भीती तर वाटत होती, पण पहिल्यापासूनच मॅडम एकदम स्ट्रॉंग आणि मजबूत मनाच्या होत्या. त्याने जिकडे बोट दाखवला तिथं गेले. दाट झाडीत एकदम दचकल्यात. पाहतात एक मनुष्य उभा होता. अरे काय करतोय? मॅडम एकदम बघू लागल्या. दोन लोक अजून परत उभे राहिले, उघडे बम लोक. मॅडम थोडंसं पुढे आले. अरे हे काय करतात हे लोक? तरुण मुलं होते आणि उघडे बम होते. अजून थोडंसं मॅडम पुढे आले, मागे वळून पाहिलं, तो जो कोणी होता हॅटवाला, त्याने हॅट घातलेली होती आणि त्याने परत इशारा केला मॅडमांना पुढे जा. मॅडम परत पुढे गेल्या आणि एकदम दचकल्या. पाहतात तीन माणसं, म्हणजे मोबाईलसारखे होते ते, तीन गुंडच होते ते. ते गुंड मस्त उभे होते. आता उजेड पडून गेलेलं होतं आणि एक माणूस झोपलेला होता, तो लगेच उठून उभा राहिला, पॅन्ट घातली. अरे बापरे, मॅडमच्या अंगात थरकाप झाला काय. आणि बघतो तो एक कोणीतरी तरुणी पडलेली होती. बापरे, मॅडम समजून गेले की काय भयानक भानगड. मॅडमना त्या क्षणी विचार आला की एकदम ओरडायचं आणि त्यांना पकडायचं. हे गुंड मवालीत, काय केलं त्या मुलीचं, त्या तरुणीचं यांनी काय केलं? तो उभा राहिला, जो जो त्या तरुणीच्या अंगावर झोपला तो उठला, उघडा बम होता. त्याने मस्त पॅन्ट वगैरे बटणं वगैरे लावलं, तो मागे सरकला. हसत हसत तो बाजूला आला. तिघं हसायला लागले, चारीचे चार जोरजोराने हसायला लागले. मॅडम दचकून थोडंसं मागे सरकलं झुडपात आणि गंमत पाहू लागल्या. अरे काय केलं यांनी या मुलीबरोबर? बस सर्वांनी इकडे तिकडे गवतावर झाडांमध्ये त्यांचे शर्ट वगैरे, शर्ट पडलेले होते, ते शर्ट उचललेत. जो तो शर्ट घालत घालत सरळ निघून गेले पाऊल वाटेने पुढचा. मॅडमच्या अंगाला एकदम काटे आले. बाप रे, किती भयानक घटना घडली. या तरुणीसोबत यांनी काय केलं हे? मॅडम घामेघूम आणि जोरजोरात श्वास व्हायला लागले, थरथर कापत होते मॅडम. आणि मागे वळून पाहिला, तो हॅटवाला तिथंच उभा होता. त्याने आता डोळ्याला चष्मा घातलेला होता, मस्त हाताची घडी केलेली, आणि मॅडमांकडे बघतोय. मॅडमांना वाटलं की कमाल आहे, इथं काहीतरी भयानक घटना घडली. या माणसाला नाही स्वतः पुढे का आला नाही हा?
मग मॅडमाने डेअरिंग केली, चला कोण मुलगी ती, तिला आपण उठवू. पुढे आले, उजेड चांगलंच पडलेलं होतं आता. आणि ते चारी गुंड मवाली एकदम भयान चेहऱ्याचे, ते चारी लोक जंगलात पाऊलवाटेने पुढे निघून गेले होते. मॅडम आले, पुढे आले, ते कोण तरुणी बघतात, अरे तिच्यासारखेच कपडे, तिच्यासारखेच बूट. आणि एकदम जोड जोडून उभी राहिली. आणि एकदम मॅडम सरकन पायाखालची जमीनच सरकली मॅडमांच्या. थरथर कापत मॅडम उभ्या त्या बघतात, अरे तिच्यासारखीच, अरे तीच होती ती. अरे आपल्यासारखी दिसते का, आपली डुप्लिकेट आहे की आपण येत, आपण मेलो तर नाही. मॅडम थरथर कापा लागल्या. त्यांनी एका हाताने फटकन अंगाला चिमटी घेतली, जोराने चिमटी भरली, आई ग ओरडल्या आणि उभ्या राहिल्या. आणि थरथर कापून पाहतात, तिने जोड जाऊन पाहिला, तिचा श्वास पाहिला, श्वासोश्वास चालू होता, पण ती आपल्यासारखी उभी उभ कशी? तीच जॉगिंगची पॅन्ट, टी शर्ट, बूट, चेहरा उभी उभ तिच्यासारखा. आता चांग 7 वाजले असते ना सकाळचे, मस्त उजेड पडलेला आणि तीच झोपलेली. मॅडमच्या अंगाला इतकं कापरं भरले की असं कसं शक्य आहे की आपले डुप्लिकेट उभी कपडे पण सारखेच. थरथर थरथर कापत मॅडम इकडे तिकडे पाहू लागले. हातात तो हॅटवाला पण काही दिसत नव्हता. मग काय करायचं? अरे त्या गुंड मवाल्यांनी हिच्यावरती हमला केला काय? अरे बापरे, काय केलं तिच्यावरती? बापरे, पॅन्ट बी तिची टी शर्ट विस्कटलेला. मॅडम मला एकदम संताप झाला, नाही चला पकडू आपण त्यांना पकडू. मॅडम लगेच पाऊलवाटेने जे ज्या दिशेने गेले ना त्या दिशेने पळत सुटली. पळत सुटली तर कोणीच नाही. एकदम मॅडमांना एकदम घाबरले, अरे गुंड मवाली ते चार आहेत, आपण एकटे कसं सामना करणार? नाही आता आपण पोलिसांना खबर देऊ. ते पळत पळत आली, पुन्हा त्या जोड आली, ती तशीच पडलेली होती ती मुलगी. मॅडमांची डुप्लिकेट कसं शक्य आहे? मॅडमांचं डोकं गरगर गरगर करायला लागलं. मॅडमांना असं वाटलं चक्कर येऊन आपण खाली पडू का काय? थरथर थरथर कापत मॅडम उभ्या त्या बाजूला गेल्या आणि पुढे आणून बघता तर तो तरुण लाल शर्ट, जीन्सची पॅन्ट, निळी जीन्सची पॅन्ट आणि लाल शर्टवाला तरुण तसाच उभा होता. हाताची घडी केलेली, चष्मा लावलेला, डोक्यावरती मस्तपैकी हॅट होती. आता त्या हॅटसुद्धा तपकिरी रंगाची होती. मॅडम लगेच उरा, अरे बघतोस काय आणि तू हे असं काय केलं? त्याने फक्त मान हलवली ना, असं बोटाने हात केली की त्यांचं म्हणणं बरोबर होतं, मी काय नाही, मी नाही केलं, मी नाही केलं. मॅडम परत ओरडल्यात, काय करायचं? नाही पोलिसांना खबर द्यायला पाहिजे. मॅडम द्यायला लागल्या, तेवढ्यात त्याने हात केला, हाताचा इशारा केला, थांब. मॅडम तो थांबला, काय इशारा केला? तेवढ्यात मॅडमच्या लक्ष गेलं पाठीमागे झाडाझुडपांमधून कोणीतरी येतोय, बुटांचा आवाज आहे. मॅडम गरकन वळल्या, बघितलं ते चारी मवाली गुंड आलेत आणि ते त्या तरुणीकडे गेलेत. मॅडम एकदम म्हण्या, बापरे आता हे काय करतील. मॅडम पळत पळत तिथं आले, बघतात ते चारीचे चारी तिच्या भोवती उभे राहिले, मोठमोठ्याने हसू लागलेत. आणि अचानक एकाने चाकू काढला, जी पडलेली होती ना जमिनीवरती, तिच्या मानेवर चाकू ठेवला. बापरे काय करतील. मॅडमांना वाटलं काय करा. मॅडम एकदम ओरडलाय, अरे सोड सोड काय करतो. तेवढं त्याने ती जोराने चाकू तिच्या मानेवर मारतो. मानेवर मारता बरोबर त्या तरुणाने एकदम डोळे उघडले आणि एकदम किंचाळी मारली आणि त्याने अर्धवट मान कापली आणि सोडून दिला. उभा राहायला हसायला लागला. आता ते हातपाय झाडत होते, ती उठण्याचा प्रयत्न करू लागला. तेवढ्या दुसरी जी तीन होते ना त्यांनी बी आपले चाकू काढले होते आणि त्यांनी फटाफट फटाफट तिघांनी तिच्या शरीरावरती पोटावर धडा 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 धड प्रत्येकाने चाकू मारले. बस ती तरुणी रक्तबंबाळ सर्व. मॅडमांनी पुन्हा किंचाळी मारली, पण ते चारी गुंड मावाली जे होते ना त्यांच्यावर काहीच असर झाला नाही. चाकू मारले, उभे राहिले, हसायला लागले, हातात चाकू तसेच वळलेत. मॅडम एकदम थरथर कापत पाहत होत्या, बापरे कोण आहे, आता आपल्याला मारतील का काय. मॅडम चार पावलं मागे सरकले, ते चारीच्या चारी पुढे आलेत. फक्त हसत हसत त्यांनी मॅडमांकडे पाहिलं आणि निघून गेले ते. खरे कमाले, आपण यांना दिसलो का नाही? आणि नाही दिसले बी असेल तर ते मवाली, त्यांना माहिती आहे ही काय करून घेणार आहे. मॅडमांनी मागे वळून पाहिलं, जो तरुण होता हॅट घातलेला तो अगदी जवळ येऊन उभा होता मॅडमांचा. मॅडमांना इतका थरकाप सुटला, अंगाला संपूर्ण अंग घामाने डबडबलं, जसं काही आपण जसं काही आंघोळ केलेली. मॅडम थरथर कापत होते. त्याला म्हणाले, अरे कमाल करता तुम्ही, अरे तुम्ही कोणी बोलत नाही काही नाही, आणि त्यांनी मारलं तू काहीच केलं नाही तुम्ही, कमाल आहे. तो जो तरुण होता तो फक्त हसला आणि हळूहळू हळू मागे सरकायला लागला. मॅडम म्हणाला, नाही नाही हे चांगलं नाही झालं, बिचाऱ्याला त्यांनी बलात्कार केला असेल, नक्की त्यांनी बलात्कार केला आणि मारून टाकलं. हिने कोणाला सांगू नको, हिने चेहरे पाहिले, आता उजेड पडलेले आहे, तिने चेहरे पाहिलेले आहेत, ती सांगेल म्हणून त्यांनी तिला मारून टाकलं. रे बाबा, पण ती आपल्यासारखं कशी, मानवाचं डोकंच चालत नव्हतं. थरथर कापत मॅडम उभे होता, तो हॅटवाला समोर उभा होता. परत त्याने हाताची घडी घातली आणि मॅडमांकडे पाहू लागला, फक्त मान हलवली बस. मॅडमांना वाटलं तर काय करायचं, मॅडमच्या तोंडातून आवाज निघत नव्हता. एवढी मोठ्याने आपण किंचाळी मारल्या अगोदर त्या गुंडांनी काहीच केलं नाही, निघून गेले, त्यांना ऐकू आली का नाही आपल्या आरोळी. मॅडमनी इकडे तिकडे पाहिलं, सुमसाम जंगलात कोणी निशांत वातावरण. थरथर कापत होत्या मॅडम. रनिंग करून आल्यावर जेवढ्या थकल्या नव्हत्या त्यापेक्षा आता त्यांना जास्त थकवा वाटायला लागला आणि एकदम घाम सुटला. मॅडमांना वाटलं की आता आपण चक्कर येऊन खाली पडू, नाही पडा. मॅडम असं विचार करतात, त्या माणसाला म्हणाले, अरे कमाल करता तुम्ही, अहो तुम्ही नुसतं बघतायत आणि काय. त्या माणसानं फक्त स्माईल केला आणि त्या माणसाचा एकदम हळूहळू हळू एकदम धूर झाला आणि तो नाहीसा झाला.
ते दृश्य बघताच मॅडम एकदम घाबरल्या, बस एकदम किंचाळल्या, वाचवा वाचवा, मेले मेले. आता दाट जंगलातून मॅडम रोडावरती पोचल्या. मागे वळून पाहिलं, कोणीच नव्हतं. तो हॅटवाला बी गायब झाला होता, त्याच्यात तो धूरच झालेला होता आणि ते प्रेत पडलेलं होतं. त्याचं काय नाही, पळा, काहीतरी भुताटकी, हा मनुष्य गायब झाला म्हणजे ते सुद्धा भुताटकी. बस मॅडम पळतच सुटल्या, पळतच सुटल्या. जॉगिंग काय नेहमीचे जे मंद गतीने ते जॉगिंग करायचे तर ना, आज तर ते एकदम फास्ट पळत सुटल्या. उजेड पडून गेलं, तर ऊन आलेलं होतं, सूर्य उगवलेला होता, चांगला मस्त उजेड पडलेलं आणि मॅडम जीव घेऊन पळत आहे. आता मॅडमच्या तोंडातून आवाज निघत नव्हता. काही लोक रनिंगला आलेले होते, कोणी फिरायला आलं होते, ते मॅडमांकडे पाहत होते, अरे कमाल आहे. काही नाही आरोडी मला, हो मॅडम काय बघितलं, काय झालं तिकडे? तर मॅडम म्हणाल्या, हो खून खून खून, बस. आणि मॅडम तसेच पुढे पळाल्या. बरेच लोक मॅडमांनी सांगितलं दिशेने पळाले. मॅडम घाबरत घाबरत त्याच्या घरी पोचल्या. मॅडम खूप थरथर कापत, बापरे काय झालं, खून झाला आपल्या डोळ्यासमोर, काय आता पोलिसांना सांगायचं का आपण? आपण तर गुंडांना पाहिलेलं, आपण नक्कीच त्याचे सांगू. पण मॅडम थोडंसं सावरल्या. बस मग त्याने थोड्या वेळानंतर आंघोळ वगैरे केली, सर्व तयारी केली. मैत्रिणीला फोन केला, मैत्रिणीला सांगितलं असं असं झालेलं आहे. मैत्रिणी बघ चुप बस, पोलीस तुला जितके प्रश्न करतील आणि इतकं घायल करतील ना, थोडंसं गप्प बस. पोलिसांना पहिल्यांदा पंचनामा वगैरे करते, मग बघू. झाला दिवसभर काही बातमी आली नाही की कुठं खून झाला, काही नाही. 4-5 दिवसून गेले, सर्वीकडे तपास केलं. जे नेहमी रनिंगला जात होते काही मैत्रिणी, काही माणसं, त्यांना विचारलं, पण लोक म्हणाले की मीना मॅडम पळत पळत येत होत्या, एरियात खूप फिरलो पण कुठेच काही खून झालेला दिसला नाही. बापरे काय झालं होतं, काय होतं असं? मॅडम विचार करू लागले, कोण होता तो मनुष्य? मग मॅडमांना वाटलं की नाही, जो बी कोणी होता ना तो आपलं भविष्य सांगत होता. कारण जी तरुणी पडलेली होती उभी आपल्यासारखी डुप्लिकेट, आज 4-5 दिवस होऊन गेले, कुठेही अशी बातमी नाही की तिथं कोणी खून झालेला आहे की तरुणी सापडली नाही. बरोबर आहे. मग तिची मैत्रीण म्हणाली, हे बघ तुला जे बी दिसलं, जो बी मनुष्य होता ना तो कोणतरी देवदूत होता आणि त्याने तुझं भविष्य सांगितलं, त्याने तुला तुझ्या भविष्यकाळ दाखवला, सावध हो, याच्या पुढे त्या रस्त्याने कधी जायचं नाही रनिंगला. पण मॅडमांना रनिंगची सवयच होती तर काय करणार? पण मॅडम काय करायला लागले, आता उजेड पडल्यावर जायचं आणि इतका लांब ज्या भागात त्यांनी जे पाहिलेलं होतं, तिच्याच मर्डर झालेला सीन पाहिला होता, म्हणजे तिचं भविष्य पाहिलं होतं, त्या भागात जाणं बंद करून दिलं. फक्त जवळपासच फिरायचा, तिथं रनिंग करून घ्यायचा आणि सीधा घरी यायचा. का कुणास ठाऊक काय होतं ते? मॅडमांचे भविष्य सांगितलं होतं का त्या माणसाने, की मॅडमांना ते भविष्य दाखवलं होतं? मॅडमही विचार करू लागल्यात. तिच्या मैत्रिणी, ऑफिस स्टाफ सर्वांनी सांगितलं, मॅडम फक्त परमेश्वराला आता प्रार्थना केली की बाबा रे असा प्रसंग माझ्यावर येऊ नको, तुम्ही जर परत तिकडे गेले ना नक्की तुमच्यावर तसा प्रसंग येईल आणि जो बी कोणी होता, तुम्ही म्हणता जीनची पॅन्ट होती निळी, लाल टी शर्ट आणि हॅट, तो एक देवदूतच होता. त्याने तुम्हाला तुमचं भविष्य सांगितलं, त्याने तुम्हाला तुमचं भविष्य दाखवलं. बस, मॅडम फार सावधान झाल्यात. त्या दिवसानंतर त्या एरियात त्या रनिंगला गेल्याच नाही, मात्र दुसऱ्या एरियात फिरायच्या. पण रनिंगची सवय झालेली, जॉगिंगची सवय झालेली, त्या माणसाला असं चेन पडत नाही. फक्त एवढंच होतं की उजेड पडल्यावर मॅडम रनिंगला जायचा. बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.